कारकिर्दीत जेवढे या गडकिल्ल्यांना महत्व होते तेवढे महत्व कशालाही महाराज यांनी केले. कालांतराने छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सहकार्यांना स्वर्गप्राप्ती होते. बाजीप्रभू देशपांडे, मोरोपंत आणि छत्रपती शिवाजी महाराज स्वर्गात वावरत असताना अचानक एक दिवस.
बाजी, इतकी वर्ष झाली आम्ही स्वर्गात आहोत, पण आज इथल्या स्वर्गीय सुखसोयी, इथली अंमल विश्रांती हे सारं आम्हाला नको नकोसं झालंय.
महाराज, आपल्या या बेचैनीचे कारण काय?
बाजी, आज आम्हाला राहून राहून आमचे गड कोट किल्ले आठवत आहेत. तिथला तो भन्नाट वारा, तिथलं ते मंदिरासारखं निर्मळ पवित्र वातावरण, तिथले ते बुलंद तट आणि बुरुज, या साऱ्या साऱ्यांच्या आठवानं आमचा जीव कासावीस झालाय.
राजे, एवढीच जर गड किल्ल्यांची आठवण येत असेल तर चलावं चलावं आपल्या स्वराज्यातील एखाद्या किल्ल्यावर. प्रत्यक्ष छत्रपती शिवरायांना अशक्य असं काय आहे?
महाराज, मोरोपंत जे म्हणतायत ते योग्यच आहे. राजे, चला जाऊयाच आपण दख्खन दौलत पन्हाळगडावर.
असं म्हणता? चला तर मग, देरी कशाची?
चलावं.
प्रेक्षकांना एक सूचना आहे, या नाटिकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे साथीदारी अदृश्य स्वरूपात दाखवण्यात आलेले आहेत, याची नोंद घ्यावी.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलोतंस राजाधिराज सिंहासनाधीश्वर छत्रपती शिवाजी महाराज.
आहा, मोरोपंत, बाजी, काय ही पन्हाळगडावरची हवा! इथल्या पवित्र मातीला सुगंध आहे तो बाजी तुमच्या आणि शिवा काशीदच्या बलिदानाचा. इतक्या वर्षानंतरच्या पन्हाळगडाच्या या भेटीनं क्षणार्धात सुखावलो आम्ही. सगळा थकवा कुठल्या कुठे पळाला.
होय राजे, मलाही या पवित्र भूमीच्या मंगल स्पर्शाने पुन्हा इथे आल्याचं सार्थक वाटतंय.
राजे, खरोखर आपली ही पन्हाळगडाची भेट सार्थकी लागली. प्रत्यक्ष राजांच्या मनाचा थकवा गेला. तुम्ही पुनश्च प्रसन्न चित्त झाला. यातच यातच आम्हा सेवकास सर्व पावले.
शाबास.
अरे ते वीस राव त्या पदीने. मस्त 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 गाणं म्हणतोय ते.
बाजी, बाजी, हे किंचाळण्याचे, ओरडण्याचे आवाज कसले?
वधूवर नाही, विश्वासच ठेवलास का नाही?
अरे जाऊ दे सोड.
जाऊ दे ना, मला माहिती आहे की सध्याला तुझा डाव सगळा संपवला.
सोड
अरे ते भारी आहे रे पोलीसच्या बाबतीत.
सोड रे, सोड अभ्या.
अरे कसं बोलणं गोड पाहिजे रे पोलीसच्या बरोबर, बाकी काय नाही.
अभ्या, ते काय असू दे, इथं पन्हाळगडावर मस्त दारू पिऊन अगदी भारी वाटतं का नाही? लय भारी.
अरे हे डोंगर संगीत, थंड वारा, कुठली चिंता नाही. हे बघ, आपण आलोय तर नुसतं जाईल नाही, पन्हाळगडावर आपली नोंद राहिली पाहिजे.
अगदी अगदी अगदी
आता इंग्रज सगळे सोडून गेले, खरं जाता आता काही ना काहीतरी ठेवून गेले नाही, त्यांची नावं, पुतळा, हे आपण सोडाय नाही.
अगदी.
हे याच्यावर नाव लिहिलं पाहिजे.
अजिबात नाही.
इथल्या तटावर आपण लिहिया बिंदो ग्रुप.
हा, चालतंय. तिकडे तिकडे लिहि रे, तिथं नको, तिथं नाही दिसणार, तिकडे वरती लिह की जरा.
अरे इतर इथून आल्या आल्या डोळ्यासमोर पाहिजे लोकांच्या.
अरे अरे असं लांबून पण दिसायला पाहिजे, लक्षात ठेव.
वा, बिंदो ग्रुप.
अरे खाली माझं बी नाव लिह की.
ए माझं लिहिले, आता माझ्या खाली तुझं नाव, तू दीपिका पदुकोण.
ए आबे, हे कसली चेष्टा करते रे.
सिगरेट ओढणार आहेस ना?
बरं ठीक आहे, चल.
मोरोपंत, मोरोपंत, आम्ही हे काय पाहत आहोत? आमच्या इमानदार मावळ्यांनी रक्त सांडून राखलेल्या पन्हाळ्यावर सध्या हे काय सुरू आहे? आमची रयत जर गडावर अशी वागणार असेल तर ते आम्हास मान्य नाही.
प्रिये, या बुरुजावर आपणास हवा तसा एकांत आहे. इथं आपणास कुणाचीही कटकट नाही का भीती नाही. चल, आपण एकमेकाच्या प्रेमात आकंठ होऊया.
माझ्या राजा, खरोखरच आपण पन्हाळगडावर फिरायला आलो ते बरंच झालं. नाहीतर शहरातल्या कोल्ड्रिंक हाऊसवर कधी पोलिसांची धाड पडेल याचा नेम नाही. त्यातच तू सुशिक्षित बेकार, तुझ्या खिशात कधी दमडीही नसते. मागच्या दोन्ही वेळेला कोल्ड्रिंक हाऊस ते तासाला 100 रुपयाचं भाडं मीच दिलं.
हे जाऊ दे ग, या महिन्यात पप्पांच्या खिशातून पैसे ढापायला मिळाले नाहीत म्हणून, नाहीतर तुला काय पाहिजे ते दिलं असतं.
ते तू देशील तेव्हा देशील.
तोपर्यंत आपण मी हे आणलेले ॲपल ज्यूस पिऊया.
वा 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 वा, छान. राणी, आपण आपलं प्रेम एक दुजे के लिए मधले हिरो हिरोईन सारखं अमर करूया. चल, या तटांवरती आपण आपली नावं लिहूया.
बाजी, आमच्या प्राणप्रिय पन्हाळगडावर आम्ही काय पाहत आहोत? अहो, जिथं मी तब्बल 1 कोटी होन खर्च करून सिंधुदुर्ग बांधला, तिथं मी माझं स्वतःचं नाव लिहिलं नाही. या पन्हाळगडाचे तट बुरुज हजारो सोन्याचे होन खर्च करून दुरुस्त केले, तिथंही आम्ही आमचं नाव लिहिलं नाही. पण ही आजची पोरं, आजची पोरं आपलं नाव जिथं तिथं कोरतायत. या विरोधाभासाला काय म्हणायचं बाजी, काय म्हणायचं?
पोचलो बाबा एकदाच गडावर. हे राजा, चल आता वेळ लावू नकोस. हे बघ, 3 दगड गोळा कर, लाकडं गोळा कर आणि ती कोंबडी तेवढी सोलून पहिला शिजत टाक.
अरे अभ्या, अरे चुलीला 3 दगड मिळत नाही बाबा.
ए बिंडो, लय डोसक्यात आहेस काय? मागच्या पार्टीला तुन्या तटाचं 3 दगड उपसून काढलं होतं की नाही, तसं काढ की मर्दा.
हा.
याला डोकंच नाही याला.
ए आमऱ्या, ए आमऱ्या, अरे कोंबडी तर शिजत टाकलेस ना. चल आता ए बघ, आता बियरचा बॉक्स उघड आणि पहिल्यांदा पत्ते काढून 3 पाणी जोर मांडे. चल पहिले चल.
हा तुझ्या आईला जाऊ धारण.
हे घे, चल हे घे, माझी 20ची चाल, चल घे.
आता काय, आम्ही तर तयार झालो बाबा.
ठीक आहे, आणि एक 40ची चाल.
ये बासरी आता ते 40 आणि 20. आता भूक लागल्या, जेवायला चला.
अरे एक शेवटचं डाव, शेवटचा डाव खेळ.
नाही नाही नाही, चालू झालं एवढं.
अरे खेळ की रे.
बाजी, पंत, चला चला अगोदर. एक क्षणही थांबण्यात इथं अर्थ नाही आता. आमच्या वेळचा पन्हाळगड आमच्या बरोबरच इतिहास जमा झालेला दिसतोय. आता गडावर आहेत या बाटल्या, हा घाणेरडा कचरा आणि ही अभद्र कोरीव काम केलेली नावं. कुठून विचार केला आणि पन्हाळगडावरती आलो असं आम्हाला झालंय. परत परत आम्ही कधीही चुकूनही गडावर येणार नाही.
अरे ही काय घाण म्हणायची. हे चला चला, मागच्या वेळेसारखं पटापट कामाला लागा. कुठेही कचऱ्याचा एकही कपटाही ठेवू नका. चला.
छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी.
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी.
भूमंडळी.
अरे दरवेळी आपण पन्हाळा भेटीत हे काम न चुकता करतो, कधीही कंटाळा करत नाही. पण यार हे लोक कधी सुधारणार? हे लोक ही घाण करायची कधी थांबवणार? लोकांना हे ठिकाण म्हणजे माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा नव्हे हे कधी कळणार?
हो दादा, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. अहो, लोकांना शिवाजीराजे, बाजीप्रभू यांचा पराक्रम कळाला नाही हेच खरं.
हे बघा, आता आता निराश होऊ नका. चला. अरे आपणच निराश झालो तर आपल्या पन्हाळगडाचं काही खरं नाही. आपण कंटाळायचं नाही. चला, अजून अंबरखान्याची साफसफाई करायची आहे. चला, बाकी सगळे चला.
बाजी, मोरोपंत, अहो काय ही विलक्षण जिद्दी मुलं. बाजी, मघापासून ते सगळं हिडीस पिडीस पाहून आम्ही खरं तर खूप निराश झालो होतो. खरं सांगायचं तर या महाराष्ट्रात आमच्या तीन तीन जयंत्या साजऱ्या होतात. ती डॉल्बीवर काढलेली आमची मिरवणूक, त्यात पुढे पुढे मिरवणारे पांढऱ्या वेशातील युवा नेते. युवा नेते कसले, दोन कावळेच ते. पण या सर्वांचा आम्हाला आता अगदी वीट आलाय. आता तर काय, राज्यकर्ते भर समुद्रात भर घालून आमचा पुतळा उभा करणार आहेत असं आमच्या कानावर आले.
बाजी, कधी कधी वाटतं आमच्या रयतेला आम्ही कधी कळालोच नाही. गळ्यात भगव्या माळा घालून, भगवे नाम ओढून, उठता बसता आमचं नाव घेऊन कोणीही शिवप्रेमी होऊ शकत नाही. खरे शिवप्रेमी आहेत ती ही मुलं, दुर्ग संवर्धन करणारी मुलं. गडावर आल्यानंतर आम्ही जे पाहिलं त्यामुळे आम्ही जवळजवळ ठरवलं होतं की परत पन्हाळाच काय तर कोणत्याही गडावर कधीच फिरकायचं नाही. पण या मुलांचं काम बघून आमचा पराक्रम व्यर्थ गेला नाही असंच आता वाटू लागले. अशी आशादायक भावी पिढी जोपर्यंत गडागडांवर आहे तोपर्यंत तोपर्यंत आम्ही किल्ल्यांवर येत राहूच. सगळंच काही संपलं नाही हेच खरं आहे. चला, आता निश्चिंत मनानं आपण स्वर्गात परतूया.
मंडळी, तुम्हाला सुद्धा शिवाजीराजे किल्ल्या किल्ल्यावर यावं असं वाटत असेल तर तुम्ही गडावर दारू, जुगार आणि प्रेम चाळ थांबवा. भेट दिलेल्या किल्ल्यावर आपल्या पाऊल खुणांखेरीज मागं काही ठेवू नका.